दरम्यान बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजकीय खेळीची. इंदापूरमध्ये दाखल झाल्यानंतर फडणवीस थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण माने यांच्या निवासस्थानी गेले. प्रवीण माने हे सोनाई उद्योग समूहाचे प्रमुख दशरथ माने यांचे पुत्र आहेत. विशेष म्हणजे माने कुटुंब शरद पवार घराण्याचे निकटवर्तीय मानले जातात. तर प्रवीण माने यांनी राष्ट्रवादीतल्या दुफळीनंतर काही काळ सुप्रिया सुळेंचा प्रचारही केला होता. मात्र महाविकास आघाडीचा इंदापुरात मेळावा झाला आणि तेव्हापासून प्रवीण माने मविआपासून अंतर राखून आहेत. मात्र आता ते थेट फडणवीसांच्या स्वागताला हजर राहिले, तसंच फडणवीसही त्यांच्या घरी गेल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलंय.
असं आहे की माने दादांशी माझे खूप जुने संबंध आहेत, वैयक्तिक संबंध आहेत. ते अनेक वेळा माझ्या घरी येतात. ते बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागले होते की तुम्ही इंदापूरला येता पण माझ्याकडे तुम्ही येत नाही. त्यामुळे मी त्यांना कबूल केलं होतं की मी तुमच्याकडे चहा प्यायला येईन आणि म्हणून मी त्यांच्याकडे चहा प्यायला गेलो होतो आणि ते आमच्या सोबतच आहेत, आमचे जुने सहकारीच आहेत.